तुमची आर्थिक फसवणूक झाली आहे, तुम्हाला एखाद्या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने फसवलं गेले तर तुम्ही न्यायालयात दाद मागू शकता. परंतु याची काही सीमाक्षेत्र कायद्यानं ठरवलेली आहेत. सिव्हिल प्रोसिजर कोड 1908, राज्य सूट आणि व्हॅल्युएशन ॲक्ट याच्या माध्यमातून, State Suit and Valuation Act या कायद्याच्या माध्यमातून, CPCच्या माध्यमातून ती न्यायक्षेत्र एक प्रत्येक कोर्टनुसार त्या ठिकाणी ठरवलेली आहे. हीच न्यायक्षेत्राची मर्यादा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात kaydadotcom, त्याचसोबत महापुढारी एक्सप्रेस. मित्रांनो, प्रत्येक कोर्टाला त्याची मर्यादा असते. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक कोर्टाला ज्युरिडिक्शन असतं. म्हणजे सीमेचं ज्युरिडिक्शन असेल, खटला चालवायचं ज्युरिडिक्शन असेल आणि इतर अशी 10 ज्युरिडिक्शन आहेत. त्यापैकी आर्थिक क्षेत्राच्या संदर्भात जर विचार करायचं झालं तर पिक्युनरी ज्युरिडिक्शन म्हणजे आर्थिक न्यायक्षेत्र ही बाब त्या ठिकाणी विचारात घेतली जाते. यामध्ये जर तुम्ही एखादा खटला कोर्टामध्ये दाखल करायचा असेल तर तुमची फसवणूक झाली असेल, तुमचा आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी अडकला असेल तर तुम्ही न्यायालयामध्ये दाद मागू शकता. हा तुम्हाला कायद्यानं अधिकार आहे. प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी खटला चालवू शकता. परंतु ही कायद्यानं स्थापित प्रक्रिया यावरती काही स्टेप्स आहेत. तुम्ही कोणत्या न्यायालयात तुमचा खटला दाखल करू शकता हे त्या ठिकाणी CPC मध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आर्थिक न्यायक्षेत्राचा जर विचार करायचा झाल्यास सर्वात महत्त्वाची पायरी येते दिवाणी न्यायालय वर्ग 2. त्यामध्ये तुम्हाला 5 लाखापर्यंतच्या मर्यादेचे खटले महाराष्ट्रात तुम्ही त्या ठिकाणी चालवू शकता. त्या न्यायालयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ते खटले चालवण्याचा अधिकार CPC आणि स्टेट सूट अँड व्हॅल्युएशन ॲक्टच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याच्यानंतर येतं ते वर्ग 1 दिवाणी न्यायालय. या न्यायालयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी 5 ते 20 लाखापर्यंत त्या ठिकाणी मर्यादा ठेवलेली आहे. तुम्ही अशा प्रकारचे खटले त्या न्यायालयामध्ये चालवू शकता. त्याच्यानंतर येतं ते डिस्ट्रिक्ट कोर्ट, याच्यामध्ये तुम्हाला 20 लाखाच्या पुढचे खटले त्या ठिकाणी चालवण्याचा अधिकार आहे. आणि यानंतर तुम्हाला जर अपीलात जायचं झालं तर तुम्ही थेट राज्याचं जे हायकोर्ट असतं त्या हायकोर्टामध्ये जाऊ शकता आणि दाद मागू शकता. तर तुम्हाला आमचा हा आर्थिक न्यायक्षेत्राची माहिती देणारा व्हिडिओ कसा वाटला आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि असेच कायद्याचे आणि राजकारणाचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या kaydadotcom या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.